The road rage, गोष्ट सणकीपणाची. Sophia John यांची ही लघुकथा आपल्यासाठी सादर करते आहे Seema Deshmukh. पोलीस गाड्यांच्या आणि ॲम्ब्युलन्सच्या सायरन्सने रात्रीची शांतता भंगली. ॲम्ब्युलन्स आणि पोलीस कार दोन्हीचे सायरन एकाच वेळी वाजत असल्याने नक्की कोणता आवाज कोणाचा हे समजत नव्हते. ॲम्ब्युलन्स जरा उशिराच पोचली होती. बळी पडलेल्या व्यक्तीचा प्राण गेला होता. तिचे शरीर अस्ताव्यस्त अवस्थेत रस्त्याच्या बाजूच्या बसस्टॉपसमोर पडले होते. तिच्या डोक्याभोवती जमा झालेले रक्ताचे थारोळे एखाद्या भेसूर वलयासारखे दिसत होते. आधीच झालेल्या हलक्या पावसाने रक्त रस्ताभर पसरले होते. विचित्र गोष्ट म्हणजे प्रेताचा डाव्या हाताचा अंगठा वर केलेल्या स्थितीत थम्सअप दिसते तसे तसाच राहिला होता. सायंतनीने आपल्या चेहऱ्यावर येणारा दाट कुरळ्या केसांचा झुपका बाजूला सारला तेव्हा तिच्या कपाळावर आठ्या होत्या. काय घडलं इथं? तिने प्रश्न विचारला. फॉरेन्सिक टीम न्यायवैद्यक पुरावे जमा करण्याचे आणि नोंदी घेण्याचे काम तिथे करत होतीच. तिथेच तिला तिची मैत्रीण हेमाही भेटली. साया, ती म्हणाली, तू इथे येणं अपेक्षित नाहीये हे तुलाही माहितीये. तुझ्याबाबत जे घडलं ते बरोबर नव्हतं, मलाही ते पटलं नाही. पण आता तू पोलीस टीमचा भाग नाहीयेस. जर इन्स्पेक्टरनं तुला पाहिलं तर अवघड होऊन बसेल. तू करतेस काय पण इथे? सायाने आपले ओठ घट्ट मिटवून घेतले. उगाच तोंडातून नको ते ताबा नसलेले आगाऊ शब्द बाहेर पडायला नकोत. तिच्या या सवयीनेच तिला गोत्यात आणले होते. तिला स्वतःविषयी खात्री पटल्यावर ती म्हणाली, मी इथून जात असताना गडबड गोंधळ दिसला म्हणून बघायला थांबले की काय झालं. सायाने हेमाकडे बघण्याचे टाळले. तिला कोणाचाही चेहरा पाहून त्याच्या मनाचा थांग घेणे जमायचे, पण आश्चर्य म्हणजे स्वतःच्या चेहऱ्यावरील भाव मात्र लपवता यायचे नाहीत. तिच्या बोलक्या चेहऱ्याचा तिला राग येई. तिला आत्ता न बघताच हेही माहीत होतं की हेमा तिचं उत्तर न पटून डोळे आभाळाकडे करून पाहत असेल. काहीतरी तर सांग हेमा, मग मी तुझं डोकं खाणार नाही. तिने आपली बाजू सांगितली. मी तुझ्या कामात अडथळा आणणार नाही, शपथ. पण मला असं काही दिसू शकतं जे इतर कोणाच्या नजरेतही येणार.
Sample complete. Ready to continue?